कसं काय मंडळी, मज्जेत ना? मी मज्जेत आहे. तुम्ही कसे आहात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मंडळी, सकाळचे वाजले आहेत साडेचार. तर मी उठून मस्तपैकी तयार झाले, हातपाय वगैरे धुवून घेतलं, ब्रश वगैरे केलं आणि मग नंतर ना बटाटे वगैरे उकडायला ठेवले एका साईडला आणि पीठ मळून घेतलं चपातीचं आणि एका साईडला आहे ना चहा वगैरे ठेवला. आणि मग माझी चिन्नू उठली मध्येच, त्यामुळं मग मी म्हटलं एवढी कशी काय लवकर उठले आज, त्यामुळे तिच्याकडे जाऊन आले जरा, तिला जरा घेतलं, मग पप्पांनी घेतलं तिच्या, मग मी आले इकडे. मग माझी पुढची कामं मी करून घेतली. नंतर ना मग इकडे चहा उकळला तर मग बंद केलं आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. दोनच दोन भाकऱ्या केल्यात साहेबांसाठी फक्त. आणि मग नंतर ना चपातीचं पीठ मळलेलं होतं ऑलरेडी, त्यामुळं मग काही सोपंच, तवा ठेवला चपातीसाठी आणि मग भाकऱ्या अशा घड्या करून ठेवल्या जरा, म्हणजे कसं जरा मऊसर राहतील. इकडं चपाती लाटायची तयारी केली. तर इकडं बघा चपाती लाटायला घेते मी. आणि मग चपाती लाटास्तावर तिकडं आहे ना साहेब आणि चिन्नूची तयारी चालू होती, त्या दोघांची आंघोळ चालू होती. आणि मग साहेबांनी तिला तयार केलं आंघोळ वगैरे घालून आणि मग मी तवर चपात्या वगैरे लाटून घेतल्या. सकाळचे जरा आहे ना जास्त चपात्या करते, कारण की कसं आहे माझी चिन्नू पण खाऊन जाते चहा चपाती आणि साहेबही खाऊन जातात. माझा साई सकाळी सकाळी खायला काहीही नको म्हणतो, अजिबात चहाही घेत नाही, दूधही घेत नाही, काहीच नको. त्यामुळे काही त्याचा काही प्रश्नच येत नाही. पण साहेबांना आणि त्यांच्या मुलीला लागतं, म्हणजे माझ्या नटखटला, त्यामुळे त्या दोघांना आधी चारलं, मीही त्यांच्यासोबत चहा वगैरे घेतला आणि नंतर ह्या दोघांचा डबा वगैरे तयार केला आणि मग त्या दोघांनाही पाठवलं. कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग? तर मंडळी नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी असंच प्रेम राहू द्यात. तर बाय बाय मंडळी.